काय हा चोर गावला काय नाही? चोर गावला काय? इकडे तू लपू नको. आणि राहिलेले पैसे तेवढं मला दे. आता आम्ही बसले जेवायला आणि आज मम्मीने स्पेशल बनवले तर आहे शेपूची भाजी, मेथीची भाजी. मी ॲक्च्युली थोडं खाल्ल्यानंतर मला आठवण आलं ब्लॉग करायचं. आणि हे आहे हळीवची खीर, जी मध्ये आधी आम्ही करतोय, ही मम्मीने केली आहे सगळ्यांसाठी. आणि राईस चपाती झाली मस्तपैकी. आता आम्ही दोघंजण बसले जेवायला, बाकी सगळे जेवत आहेत. आज तुम्हाला सांगतो, मम्मी मस्तपैकी सकाळ सकाळी आज बनवत होती काय मेथीची भाजी, आणि तू बनवतानाच मला आपोआप अशी भूक लागायला लागली.
हा.
खाल्लं होतं तरी पोट माझे ही होते, कारण की मेथीची भाजी.
आता लावायचं जरा जा आपल्याला मेथीची शेपूची जरा शेतात लावली की नाही मग ताजी ताजी मिळते आपल्याला. कसं ते बाजारात मला शेतामुळे टाइम मिळाला नाही, मग लई दिवसातनं बाजारात गेले. इथलं अं, आमचा रविवारचा बाजार असतो आणि तिथं एकदम चांगली भाजी असते. मी इकडं दुसरीकडे गेले ना तर मी भाजी आणत नाही. इकडं रविवारचं जे बाजार असते तिथं शेतकरी असतात आणि त्या शेतकऱ्यांसंग महाग असू दे, तीस रुपयाला एक पेंडी असू दे, पण मग शेपू मेथी सगळ्या भाज्या घेऊन आलते. कोथिंबीर चाळीस रुपये पेंडी तर घेऊन आली. आणि आता आपण शेतात लावल्यावर रोज तुला मिळणार आहे खायला.
हा, तर ती मेथीची भाजी बघितल्यावर मला लय खाऊ वाटली, ग्रीन ग्रीन एकदम तव्यात. आता खाल्ली, पोट भरली, आता मजा आली. ती दिशेचा ना एक किलो आलेली, म्हणजे भाजून खाता येते. आता पावसाळा सुरू झाला, ती चमकीचं नसते काय आपण देतो बडीशेप सोबत
ते होय,
जवस. हा, आणि राहिलेले पैसे तेवढं मला दे.
आणि
मी आणि अतुल बाहेर कायम जातो मार्केटला, तर बाहेर गेल्यावर लक्षातच राहत नाही काय आणायचं आहे काय नाही. आम्ही एकतर लिहून गेलो नसते त्यामुळं. तर आज पप्पा चालले होते मार्केटला, पहिला विचारलं आणि मग म्हणलं चला काय काय आणायचं ती लिस्ट आम्ही सगळ्यांनी दिली. आणि पप्पा त्यातलं कमी आणायला बघत होते, त्यामुळे सगळ्यांनी सांगितलं मला हे आणा, मला ते आणा, आणि घेऊन येणार होता त्यांनी. म्हणजे आता पाऊस सुरू आहे, जास्त बाहेर चालल्यातच म्हणलं पटकन घेऊन येतील, आहे की नाही. आणि आज तुम्हाला दाखवणार आहे, आता कालच्या ब्लॉगमध्ये बघितला नाही तुम्ही, म्हणजे दाखवलं नाही आम्ही. सो आज आम्ही शर्टचं एक कलर करणार आहे शर्टला, ते तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार. कंटिन्यू बघा कसं करतोय काय करतोय आम्ही. या जेवायला भाजी, दोन प्रकारची भाजी, इकडे निसर्ग चवीनुसार. हा हा वार
माय फेवरेट स्पॉट. इथून आमच्या लांबपर्यंत जो रोड आहे आम्ही तिथून जातोय तो रोड पण दिसतो इथून.
तिथं पण शेत आहे ना, त्यामुळं
आणि शेत काय व्ह्यू आहे ना.
पातेलं घेतले मोठं आम्ही. आणि आता हे बबमध्ये थोडंसं सोमन पाणी आहे, म्हणजे गरमच आहे थोडं, मग ते घेणार आणि मग गॅसवर ठेवणार, म्हणजे अर्ध गरम झालं लगेच गरम होते त्यासाठी. चला आता अजून एक बाल्टी लागणार आहे, दुसरं एक लिक्विड आहे, हे कलरच्या पाण्यात बुडवल्यानंतर शर्ट त्या पाण्यात बुडवायचं, म्हणजे ते कलर फिट बसते, निघत नाही नंतर, त्यासाठी. तर हे बाल्टी घेतल्या. तर काही बघितला, दोन्ही जवळ जवळच आहे, गरम पाणी पण जवळ आहे आणि गार पाणी पण जवळ आहे. अशी सिस्टीम केली आम्ही, सिस्टीम. मीने मला मदत केली कॅमेरा धरायला. आणि आता पाणी गरम करायला ठेवले, पाणी गरम झाले की करणार तोपर्यंत ह्यांचं चालल्यात आता गहू नीट करायला. चल रे, मोठं पातेल ठेवले गरम करायला पाणी.
तर गाईज हे दोन आहेत, एक कलर आहे आणि हे लिक्विड आहे. हे लिक्विड त्या बाल्टीमध्ये टाकाय, फिक्सर काय, हा फिक्सर, मेकअप फिक्सर तसं हे शर्ट फिक्सर कलर. आणि गरम पाणी घेतले, हे दोन कपडे घेतले, हे शर्ट घेतले बघा ग्रीन कलरचं. हे आता असं आहे, नंतर याची काय झेंडू द्या बघू आता.
अरे काळा कलर आहे कसला?
हाय हाय काळा कलर. अकेले में हम घबरा गए.
काळा तर
दो लफ्जों की हे लिक्विड टाकणार आहे.
कलर टाकतो, कलर मिक्सर.
गाईज बघितलं किती ब्लॅक झाले शर्ट, वाटते का मगाशी कलर कसला होता ना, आता बघा किती. आणि पैसे वसूलसाठी बघा आम्ही अजून तीन टी शर्ट, आणि अजून एवढं मन भरलं नाही, आतून मास्क पण आणलाय, ब्लॅकवाली मास्क थोडी थोडी पांढरी झाली होती, तर ते मास्क करून टाकला. पाणी काय ते होतच नाही, आता सगळं ब्लॅक करून टाकते. हे बनाना पण घे रे, बसतोय का ब्लॅक बनाना. आणि तुम्हाला सांगतो कुठून काय काय घेतलं, पुढं कंटिन्यू बघत राहा. चला गाईज तुम्हाला सांगतो, तुम्ही बघितलं आपण मस्तपैकी घरात एक्सपेरिमेंट केले. मी अतुल मगाशी शर्ट कलर करून टाकले. तो माझा फेवरेट शर्ट होता, मग मला घालायचा होता, पण त्याचा कलर गेला होता. तर मला विचार केला, मग मला आयला हे आपण लहानपणी मम्मी करत होते, आ, पप्पांचे जे शंडू बनियान असतात ना, त्याच्या कलर असतात ना, ते कलर द्यायचे वेगळ्या बनियान असतात, हा तसले करत होते. मग आठव ह्यांचा बड्डे आला, त्यामुळे सियाला आणि विहानला कपडे ऑर्डर केले आपण, ते कपडे पण आल्यात. तुम्हाला फक्त आता नाही दाखवते, आता जरा सरप्राईज राहू द्या, आपल्या बड्डेला बघून घ्या. सो मी कुठं होतो तर मी म्हणत होतो की हां, मग ते आम्ही लहानपण लहानपणापासून करत होतो आणि शर्ट माझा आवडीचा होता. सो म्हटलं आता आपण लावू, ते ऑर्डर केलं ऑनलाईन अमेझॉन फ्लिपकार्टवर तुम्हाला ते कलर अवेलेबल मिळते. क्लोथ्स कलर म्हणून टाकलं तरी येते समोर. बघितलं तुम्ही ना सगळं, एक कलर होतं आणि एक कलर फिक्सर होतं, म्हणजे कलर निघत नाही. आता आपण तर केले, अजून माझा अनुभव माहीत नाही म्हणजे निघते काय ते, आता यूज करून दाखवतो. शर्ट वाळू घातले, म्हणजे अजून एकदा धुवून मग वाळू घालायचं, त्यामुळे शर्ट आज काय दाखवू शकणार नाही. तुम्ही मगाशी बघितले ब्लॅक झाले, उद्या दाखवतो तुम्हाला शर्ट प्रॉपर घालून. सो कसा होता आयडिया, आणि तुम्ही पण तुमचे कपडे करू शकताय असं, जर तुम्हाला आवडत असेल तर कुठला आणि टाकू वाटत असेल शर्ट चांगला आहे, कलर गेला आहे, तर ते आयडिया करू शकताय तुम्ही. सो चला आता चहा वगैरे पिला आम्ही सगळ्यांनी, आणि पुढे काय काय होते बघूया.
आणि मग झोपायचं.
काय हा चोर गावला काय नाही, चोर गावला का इकडे, तू लपू नकोस, काय करायलायस हा बघ बघ टॉयच आहे तिथं बाहेर लिहित होता, आता तिथं पकडलं तर हळूच आत आला आणि आत येऊन इथं लिहायला लागलाय.
बाप रे, तिथं बसून लिहायला लागलाय. मला वाटलं टॉयजच आहे त्याचं. हा,
काय रे
किती आगावर बघ.
चोर बघा, चोर पकडल्या लगेच पळते.
अजिबात. तुम्हाला सांगतो, शर्ट वाळून तर आलाय, पण ॲक्च्युली सगळा चोरकटलाय आणि ती व्यवस्थित अं, अजून धुवायचं आहे, त्याच्यासाठी बाहेरच ठेवलं आहे मशीन. उद्या वॉश करणार, त्याचं निघते का एकदा बघणार. आणि ते केमिकल वॉश केले त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं मगाशी, सो त्यामुळे दाखवू शकलं नाही. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
गाईस, हे बघ, हे बघ.
काय दाखवायला आलाय?
有人。
bye.